श्री दत्त प्रगट दिनानिमित्त मरडेश्वर संस्थान मरडसगाव येथे अखंड दत्तनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते 10 या वेळेमध्ये श्री दत्त अभिषेक तसेच 10 ते 12 या वेळेमध्ये हरिभक्त परायण श्री नामदेव महाराज पेटवडच यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार असून दुपारी 12 वाजता परमपूज्य गुरुवर्य श्री दत्तगिरी गुरु गंगागिरी महाराज यांच्या हस्ते गुलाल उधळला जाईल व त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यानंतर रात्री 8 ते 11 श्रीची पालखी मिरवणूक गावामधून निघेल व यानंतर 1.25 मन तांदूळाची भव्य महापूजा आयोजित केलेली असून सर्व भाविक भक्तांनी या विविध कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन परमपूज्य गुरुवर्य श्री दत्तगिरी गुरु गंगागिरी महाराज तसेच समस्त मरडसगाव येथील गावकरी यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. आनंद देवदत्त.